कशामुळे मारहाण केली, हा प्रकार कधीचा घडलेला आहे आणि कुणी मारहाण केली सविस्तर सांगा.
एकोणीस तारखेला गाड्याला आहे. एकोणीस तारखेला ते हरणं धरायची जाळी लावली होती. मी संडासला गेलो होतो. त्यावेळेस तिथं ते पारदेशी होते, ते आले म्हणून म्हणलं कमून लावली इथं जाळी? तर त्यांनी म्हणले तुला काय करायची, तू कोण विचारणार? मी म्हणलं मी मोबाईलची शूटिंग करीन, मी वनरक्षकाला, मी कळीन पोलीस लोकायला. त्याच्यामुळं जे त्यांनी मला हाणायला सुरुवात केली, मोबाईल बी घेतला माझा आणि सगळं घेऊन मला त्यांनी एकदम मारहाण केली. पण मारहाण करीनच का, पण परत पुन्हा येईन दुसरे लोक बोलून घेऊन दोन गाड्या घेऊन इतकं मरणाचं मारलं त्याने आम्हाला, इतकं बिनसूद केलं. आणि त्याने ते एक हरण धरलेलं होतं ते पण घेऊन गेले. आणि आम्ही हरणासाठी तर पडतोच ना, आम्हाला फक्त वन्यजीव प्यारा आहे, आम्ही त्याच्यासाठी लढतो. आणि हे लोक मारतीच राव येऊन तिथं आम्हाला बी. आता आम्ही राहायचं कसं तिथं?
कुणाच्या शेतामध्ये ते झा जाळं लावलं,
हे आमचं शेत आहे तिथं जांभळ शेत म्हणून आम्ही रानात राहतोच ना, त्याच्यामुळं आता आम्हाला गावाकडे जायची पण भीती आहे.
कुणी कुणी मारलं होतं आणि आता काय तक्रार दिली तुम्ही आणि आता मागणी काय?
आता तक्रार दिलेली पण त्यांच्या नावाने, आता त्यांची इतकी नावं बी काय ध्यानात राहतात का आमच्या?
सतीश भोसले.
त्याच्यामुळं आता ते एक दोघा जणांची नाव होते, दोन चार जणांचे एवढे सांगितलेत. त्याच्यामुळं आता पुढं काय होतं काय अजून रस्ता आम्हाला मारतात काय माहिती. आता
भीती वाटते,
हो,
भीती म्हणजे एकदम आम्हाला जाऊच वाटत नाही घरी,
दहशत आहे त्याची.
दहशत.
लय दहशत आहे.
पाठबळ कोणाचं आहे त्यांना?
आता पाठबळ कुणाचं आहे कुणाचं आता काय सांगता येतं बरं आपल्याला?
ते आम्हाला सांगता नाहीच.
इतकं आता त्यांचे कुणाच्या जीवावर एवढे मारामारी, मला जीवच मारलं होतं ना त्यांनी. माझी काय माझं बघा नाही, काही ठेवलं नाही दातामध्ये माझ्या. ह्या
हम्म.
हे पूर्ण असं मारलं होतं दगडाने आणि यांनी कुणी त्या लोखंडाच्या तुंब्याने त्यांनी मारलं मला इथं.
हो,
हे पारगडीवर बघा,
बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके ओके
इथं एक आहे.
ठीक आहे ठीक आहे. तू कशासाठी गेलेला होता आणि नेमका त्या दिवशी कोणत्या दिवशी हा प्रकार घडला? अठरा तारखेला घडलं होतं का एकोणीस तारखेला?
एकोणीस तारखेला सकाळी साडेसात वाजता हा प्रकार झाला. माझा मुलगा शिरूरमध्ये ॲडमिट होता जवरी हॉस्पिटलला. त्या हॉस्पिटलला ॲडमिट असताना मी गावाकडे गेलो होतो. नेमकं घरी पोहोचलो. पोहोचल्याच्या वेळेस साडेसातच्या सुमारास वडील संडासला गेले होते वरती आमच्या शेतात. ते गेलेले असताना ते म्हणले त्या मुलांना म्हणले ते लोकांनी जाळे लावले होते, काय पारदेशी नाही, सतीश भोसल्याचे पोरे, सतीश भोसले आणि ते सगळे होते. ते जाळे का लावले म्हणून त्यांनी विचारलं तर त्यांनी दोघा तिघांनी पहिल्यांदा वडिलाला हाणलं. हाणल्याच्या नंतर मला ते आवाज आला, मी नेमकं घरी पोहोचलो होतो. त्यावेळेस आवाज आला की मी तसंच वरती पळालो. वरती पळालो की ते मी गेलो आहे म्हणून ते दोघं तिघं वरती गेले. पण त्यांनी पुन्हा फोन केले. फोन केले तर दोन गाड्या बोलवल्या, डिझायर आणि स्कॉर्पिओ. या दोन गाड्या तिथे आल्या. त्यातून सतीश भोसले, सतीश भोसल्याचे वडील व ह्यांचे ते काय त्यांचे मेवणा वगैरे त्यां त्यांचे बंधू यांनी काही न विचार करता यांनी दोन जाळे लावली होती. पहिली गोष्ट तर एका जाळीचं वडिलांनी शूटिंग केली होती, पण दुसऱ्या जाळीत शूटिंग आलेली नव्हती. वडील तिकडे दुसऱ्या जाळीकडे जाताच यांनी इतकी बेदम हाणामारी चालू केली होती की पुन्हा वडील तिथपर्यंत पोहोचले नाही. आणि त्यानंतर मी आल्याच्यानंतर मग ते सगळे आल्याच्यानंतर ते बाकीचे जेवढे होते ते त्यांच्या गाड्या वगैरे आल्याच्यानंतर त्यांनी वडिलाला बेशुद्ध होस्तोवर माझा पाय फ्रॅक्चर केला, माझा पाय फ्रॅक्चर आहे. इतकी आमच्या परिस्थिती त्यांनी भयानक केली.
काय मागणी आता?
आता मागणी अशी आहे, आम्हाला घरी जायची भीती आहे. आम्हाला कमीत कमी यांची आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसून आलो, तर आम्हाला काहीतरी याच्यावरती संरक्षण पाहिजे, नाही तर आम्हाला इथं मेलो तरी चालेल, काही हरकत नाही.
संरक्षण. ओके.
काय आहे आणि तुम्ही आता काय कशासाठी आला तिथं?
सर, दिलीप ढाकणे आणि त्यां एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास म्हणजे सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी Khokya भोसले आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडीत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना Khokya उर्फ सतीश भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष हाणमार केली.
एक बाईट एक बाईट आहे, बाईट हा त्यांचा नातेवाईक ते काय करणार लगेच, पण बाईट झाला की लगेच. हे नाते हे नातेवाईक आहेत, नातेवाईक आहेत का? नातेवाईक आहेत.
त्यामध्ये त्यांचे आठ दात पडलेत, इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्या वार आहे. आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हकलून देण्यात आलं. ए पी I Dhorwad नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हकलून दिलं. त्यांनी का हकलून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हकलून दिलं. तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे. आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर. आणि इतक्या दिवस होऊनसुद्धा साधी कंप्लेन, इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायलासुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते.
आता काय मागणी तुमची? दबाव कोण टाकतंय नेमकं?
दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे. आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. Khokya मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा आका हा आष्टीचा बोका सुरेश धस आहे. आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला झाली पाहिजे. आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही, त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. वन्यजीवाचा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, हरणं पकडताना ते पकडलेले आहेत.
आता तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी करता, काय नेमकं प्रकरण होतं ते?
प्रकरण जे झालं आहे ना एकोणीस तारखेला, एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडलेत, होट तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे आणि ज्यांनी मारलं आहे हे सतीश भोसले, त्याचे बंधू कोण असते साथीदार, ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये
हो.
त्याचा चोऱ्याचा धंदा आहे.
खडे साहेब.
जर आठ आठ दिवसाला पावसाळ पावसाळ सोनं त्याच्या मंडळी आणतात, बायका आणतात, त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही. अरे आम्ही पन्नास एकरावाले उसावाले बागायत, आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीच नसून तो इंडिओरमध्ये फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय? ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक. त्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ तुम्ही काल बघितला असेल, ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक व्हिडिओ त्याचा असेल, ते व्हिडिओ बघा, हे बघा. त्याचा त- त्याच्यावर जवळजवळ द- दहा पंधरा गुन्हे शेवगावात येतं.
आशीर्वाद कोणाचा आहे त्यांच्यावर?
सुद्धा आका म्हणजे सुरेश धस. आका काय आका काय उ- झाकून राहत नाही आता. ते शंभर टक्के सुरेश धसनी करायला लावलेलं आहे आणि शंभर टक्के हा सुरेश धसचा हस्तगत आहे. म्हणून त्या आकावसुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणाला इथं बसणार आहे.
आम्ही शिरूर बंद करू.
आम्ही सर्वजण
हो, आम्ही सर्व शिरूर बेबंद बंद करणार.
सर्वजण शिरूर बंद करून उपोषणाला इथं बसणार आहेत.
भयानक दहशत आहे.
हा.